अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकून तुम्ही देवाची कृपा मिळवून घ्या. आध्यात्मिक प्रगती आणि विश्वासाने भरलेले आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत. तुझी केलेली प्रार्थना देवाने ऐकली आहे. तू ज्या क्षणाला प्रार्थना करत होतास त्या क्षणाला मी तुझ्या पुढेच होतो. तुझी जी काही मागणी आहे ती उद्यापर्यंत पूर्ण केली जाईल. माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत. काही चमत्कारही तुझ्यासोबत घडणार आहेत. त्या तयारीसाठी सज्ज हो. येणारे काही दिवस तुझ्यासाठी अनेक आशीर्वाद घेऊन येत आहेत. जेव्हा तुम्ही प्रार्थना केली आहे तर विश्वास ठेवा, देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. ते स्वीकार करा. तुमच्या जीवनात पुढील काही तासातही तो चमत्कार घडणार आहे ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात. देव तुमच्या दिशेने आशीर्वादांसह काही चमत्कार पाठवू इच्छितात. जर तुम्ही ते आनंदासह स्वीकार करू इच्छिता तर होय स्वामी, मी ते स्वीकार करतो असे कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, जर तू हा संदेश अधुरा सोडून निघून गेलास किंवा याला मध्येच सोडलेस तर तुझ्यापर्यंत येणारे आशीर्वाद मध्येच थांबतील. त्यामुळे हा संदेश संपूर्ण ऐक, कारण हा तुझ्यापर्यंत आला आहे ते तुला खूप काही आनंदी करण्यासाठी, तुझ्या समस्या दूर करण्यासाठी, तुझे दुःख नष्ट करण्यासाठी. देव आज घोषित करतात की तुमचे कुटुंब नवीन सुरुवातीच्या उंबरठ्यावर आहे. चिंता करू नका. निराशा आणि आर्थिक संघर्षाचे दिवस आता लवकरच संपणार आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तुझ्यासाठी माझी प्रार्थना मी ऐकली आहे. तुझी प्रार्थना केली आहेस ती खूप काही मी ऐकली आहे. तुला खूप काही आर्थिक प्रश्नांनी घेरले आहे. तुला खूप काही कमतरता मागील काळात जाणवल्या आहेत, ज्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहेस आणि तू प्रार्थनेला प्रतिफळ देण्यासाठी प्रार्थना करत होतास, ते मी आज तुला या संदेशाच्या माध्यमातून पाठवत आहे. तुझी होणारी ती चिंता नष्ट करणारे आशीर्वाद आणि आर्थिक चमत्कार प्राप्त करून देणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने पाठवण्यात येत आहेत. येणारा काळ तुमच्यासाठी भरारी आणि मोठे यश देणारा ठरणार आहे.
जर तुम्ही हे आशीर्वाद स्वीकारू इच्छिता तर मनापासून स्वीकार करा आणि स्वामी माऊलींचा जय जयकार करायला विसरू नका, कारण श्री स्वामी समर्थ या शब्दात, या मंत्रात अत्यंत प्रभावी दिव्य शक्ती दडलेली आहे. जो याचे स्मरण नित्य करतो आणि निरंतर याचा जप करतो त्याला त्याचे अनुभव निरंतर प्राप्त होतात. तुमच्या आयुष्यात किती कठीण काळ असू द्या आणि कोणतीही समस्या असू द्या, तुम्ही जर स्वामी नामाचा श्री स्वामी समर्थ हा जप जितके वेळा कराल तितके वेळा तुम्ही स्वतःला खूप काही संकटातून बाहेर येताना अनुभव कराल. कित्येक भक्तांनी याचे अनुभव देखील केले असतील. जर तुमचेही अनुभव असतील तर होय, मी ते अनुभव केले आहे असे कमेंट करा. स्वामींची इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा आणि देवाचे दिव्य आशीर्वाद, पवित्र आशीर्वाद स्वीकार करावे. जर तुमची ही इच्छा आहे की तुम्ही देवाच्या नावात राहावे, देवाचे काही संकल्प करावे, देवाची काही सेवा करावी, तर देव तुम्हाला आज्ञा देतात की तू जे काही करू इच्छितो ते तुला प्राप्त होईल. तुझे संकल्प देखील मी तुझ्याकडून पूर्ण करून घेईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यातील निराशा आणि आर्थिक प्रश्न, खूप काही संघर्ष या रात्रीतून संपवले जातील. बाळा, विश्वास ठेव, तुझे कुटुंब एक अशा सुरुवातीच्या उंबरठ्यावर पाऊल टाकत आहे जिथे तुम्हाला खूप काही प्रगती, आनंद आणि वैभवाची आशा आहे. होय बाळा, कारण तुमची आशा पूर्ण करणारे आशीर्वाद स्वामी तुम्हाला देत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस, त्यामुळे चिंताग्रस्त राहू नकोस. भूतकाळातील त्या गोष्टी वाईट आणि खूप काही संघर्षमय होत्या, त्या जागी तुम्हाला आता आनंद, समृद्धी आणि अनपेक्षित चमत्कार आढळतील. जर तुम्ही आनंदी राहिलात आणि देवाचे नाम घेत राहिलात तर तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यावर विश्वास ठेवा की तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार आहे. कारण तुम्हाला जे काही कर्म दिले गेले आहे ते देवाने निवडूनच तुम्हाला दिले आहे. त्यात तुम्हाला प्रगती हवी आहे. तुम्ही तो शोध घेत आहात ज्यामुळे तुमची प्रगती साध्य होईल. होय बाळा, नक्कीच वेळेवर तुला ते सर्व काही प्राप्त होईल. ती वेळ लवकरच येत आहे. तुला मोठे यश प्राप्त होणार आहे.
कारण तुमच्या आनंदासाठी देव कार्य करत आहे. तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास ठेवू शकता. देवाकडून तुम्हाला कधीही नकारात्मक ऊर्जा प्राप्त होणार नाही. तुमच्या मनातील ती प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. जर तुम्ही या संदेशापर्यंत आले आहात आणि तुमचा संपूर्ण विश्वास स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर, चमत्कारांवर आहे, तर या संदेशाला लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना ज्यांना याची आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा. तुम्ही भाग्यवंत ठराल. तुम्ही मला वडिलांच्या जागी पाहतात. माझी इच्छा आहे की तुम्हाला शांत आणि निर्मळ ठिकाणी घेऊन जावे. या चमत्कारांचे साक्षीदार होण्यासाठी हा संदेश लाईक करा आणि शेवटपर्यंत ऐकत राहा. स्वामी म्हणतात, सगळं काही योग्य वेळेवर होईल. तू ज्या काही सकारात्मकतेकडे वळू इच्छितो ते सर्व काही आशीर्वाद एकत्रित करून तुला दिले जातील. ज्यांना कुणाला आरोग्याच्या समस्या आहेत त्यांच्या समस्येचे निराकरण केले जाईल. ज्यांना प्रेम हवे आहे, त्या प्रेमातील सुसंवाद हवा आहे, त्यांना नक्कीच त्यांचे प्रेम आणि प्रेमातील सुसंवाद प्राप्त होतील. जेव्हा तुमची इच्छा आहे की ते तुम्हाला प्राप्त व्हावे, तर तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत. तुम्ही पुढे चालत राहावे. देव म्हणतात, खचून जाऊ नकोस. आज जरी काही गोष्टी तुझ्या मनासारख्या घडत नसतील तरी उद्याची आशा ठेव आणि देवांचे चिंतन कर. आशा पूर्ण केल्या जातील. देव तुझ्यासाठी कार्य करत आहे. तुम्हाला आर्थिक संपन्नतेची, आर्थिक वाढीची अपेक्षा देवाकडून आहे. तुमचे कार्य सुरू ठेवा आणि देवाकडून ती अपेक्षा करत राहा, कारण तुम्हाला त्याचे फळ लवकरच प्राप्त होणार आहे. अधिक संपत्ती आणि अधिक आनंदाचे क्षण तुम्ही अनुभव करणार आहात. तुम्ही त्याचे अधिकारी बनले आहात. देवाने तुमची निवड योग्य वेळेवर करण्याचे ठरवले आहे. तुमच्यासाठी देवाची योजना आहे. देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहेत. तुमच्या जीवनाचा स्तर उंचवण्यासाठी देव तुम्हाला भरपूर आशीर्वाद देत आहेत. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या संदेशाला एकाग्र मनाने ऐकत आहे त्यांच्याकडे ते आशीर्वाद नक्कीच येतील. त्यांचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार होत आहे. देव तुम्हाला ती आज्ञा प्रदान करत आहेत. त्यामुळे तुमच्या जीवनातील अडथळे नष्ट होऊन तुम्हाला सुखाचा मार्ग दिसेल आणि त्या सुखाच्या मार्गावर तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही, कारण देव प्रत्यक्षात तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. जर तुम्हीही आशीर्वाद स्वीकार करू इच्छिता तर होय स्वामी, मी ते स्वीकार करतो मला ते हवे आहे, मला ते आर्थिक चमत्कार प्राप्त करायचे आहेत असे कमेंट करा. तुमच्या संपूर्ण आयुष्यातील तुम्हाला कधीही काहीही कमी पडणार नाही. देवाचे दिव्य आशीर्वाद प्राप्त करून देणारा हा संदेश जिथे ऐकला जाईल तिथे दारिद्र्यता नष्ट होईल, तिथे सुख, संपत्ती, ऐश्वर्य मिळेल, ऐकणाऱ्या भक्ताला प्राप्त होईल. स्वामींचा आशीर्वाद वर्षावासारखा वर्षाव करील. तुम्हीही त्यात मन लावून घ्या. देव म्हणतात, तुझ्या बाजूने मी कार्य करत आहे. तुझ्या आयुष्यात एक अद्भुत चमत्कार मी देऊ इच्छितो, ते तू स्वीकार कर. आनंदी राहा. तुझे कुटुंब आणि तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण आहात. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामींचे आशीर्वाद आणि दिव्य चमत्कार प्राप्त करण्यासाठी या संदेशाला तुमच्या प्रियजनांपर्यंत नक्की पाठवा. आणि तुम्हाला जर हे संदेश आवडत असतील आणि रोज ऐकायचे असतील तर या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आध्यात्मिक आणि दैवी संदेश ऐकण्यासाठी देवांनी तुमची निवड केली आहे, स्वामींनी तुमची निवड केली आहे. स्वामी तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद प्रदान करोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.